सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे. सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे.
अरे डंके की चोट पे नहीं, चंके की डंक पे मराठे आ गए. आजाद मैदान में आए भी और आरक्षण भी लेके गए. अरे जरांगे जीत गए, मैं हार गया सरकार. अरे सरकार, सरकार, मराठ्यांना आरक्षण मिळालं सरकार, मी हरलो सरकार. अरे मराठे येणार नव्हते, ते आले बी, बसले बी आणि मराठ्यांनी आरक्षण घेऊन बी गेले सरकार, आणि चष्मा बी चोरून गेले सरकार, आणि चष्मा बी चोरून गेले सरकार. तर मराठ हसायचा भाग सोडून द्या. या मराठ्यांच्या चेहऱ्यावर जे चैतन्य आलेले ते एका शेतकऱ्याच्या कष्ट करायच्या पोरामुळं, मनोज जरांगे पाटलामुळं आज या पोरांचे आज हे पण आरक्षणात गेले, यांची येणारी पिढी बी उद्या चालून जे इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिल्या जाईल, या प्रत्येक व्यक्तीचं नाव त्या लढ्यात लिहिल्या जाईल. जसं हैदराबादचा मुक्ती संग्राम झाला, जे लढले त्यांना आरक्षण सैनिक मानले, स्वातंत्र्य सैनिक मानलं गेलं, तसे या लढ्यात हे जे लढले यांना आरक्षण सैनिक मानलं जाईल. यांची पिढी छाती गर्वानं म्हणाल, जरांगे पाटलाच्या लढ्यात हे पोरं होते, हे मुंबईला गेले आणि आरक्षण घेऊन आले. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब असेल, पूर्ण युती सरकार असेल, सगळ्यांचे मी विशेष आभार मानतो. आम्ही तुमच्या विरोधात नव्हतो, नाही. तुम्ही जे आज मनोज दादाला वचन दिले, जे दिलं, आश्वासन दिलं, ते पूर्ण जर झालं तर आम्ही आमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अण्णासाहेब पाटील, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब यांचा फोटोही लावायला तयार आहे. मराठे आणि मनोज जरांगे पाटील फडणवीस साहेबाच्या विरोधात कधीच नव्हते. जे तुम्ही आज केलं साहेब, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे शतशः आभारी आहे. विखे पाटील साहेब आले, मनोज दादाचं उपोषण सोडलं. मनोज दादाच्या प्रकृतीची आम्हाला सगळ्यांना काळजी होती. असा कोणतं गाव नाही महाराष्ट्रातलं, कोणतं गाव नाही, वाडी वस्ती नाही की मी मनोज दादा सोबत गेलेलो नाही. मी पाहिलेले त्या व्यक्तीचा त्याग, पूर्ण शरीराची चाळणी झाली आणि गेल्या 5 दिवसापासून आमच्या चेहऱ्यावर काहूर लागून चालला होता की मनोज दादाच्या तब्येतीला काही होऊ नये. सरकारने वेळेत, म्हणजे आज 5वा दिवस आहे, मनोज दादाच्या मागण्या मान्य करून या सरकारने आम्हाला आनंदाने आमच्या गावाला जात आहोत. मी जे आमच्या तज्ज्ञ मंडळीला सगळ्या दाखवण्यात आले, त्यांनी जेव्हा हो म्हणले, त्यामध्ये बरेच अभ्यासक होते, वकील मंडळी होती, कायदे तज्ज्ञ होते, या सगळ्यांना दाखवलं आणि मग नंतर मनोज दादांनी निर्णय घेतला की आपल्या आता या मागण्या मान्य होणार आहे.
हैदराबाद गॅजेट ताबडतोब लागू होणार आहे. सातारा संस्थांचं गॅजेट आहे, तर त्यामध्ये औंधचे जे काय हे निकष आहे तर ते थोडं त्याला महिना 2 महिने लागणार आहे. पण तिसरं, आमच्या ज्या परिवारातल्या बांधवांनी आत्महत्या केलेली आहे त्या परिवारातल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत असेल, सरकारी नोकरी असेल, जसं राज्य परिवहन महामंडळ असेल आणि दुसरं MIDC मध्ये ज्या जागा निघतील त्या ठिकाणी त्यांना घेण्यात येईल. आणि आमच्या सगळ्या बांधवांवर, या बांधवांनी जे समाजासाठी केसेस अंगावर घेतल्या, ज्या मनोजदादाच्या पहिल्यापासून मागण्या होत्या त्या पूर्ण करण्याचं सरकारने आश्वासन दिलं. सगळ्या केसेस सरसगट मागं घेण्याचं लेखी आश्वासन दिलं, तेव्हा हे उपोषण सुटलं. हे उगं नवा माय, याला पाटील म्हणतात. पाटलांना बरोबर टप्प्यात आणून कार्यक्रम केला भावांनो. आणि आता तुम्ही सगळ्यांची एक जबाबदारी आहे, पाटलाच्या जीवाला काही होऊ नये ही देवाला प्रार्थना करायची. आणि तुम्ही सगळे घरी सुखरूप जाता, घरी गेल्यावर प्रत्येकाला एकमेकांना आज दिवाळी दसरा आपण जसा साजरा करतो, रांगोळ्या काढा, फटाके फोडा, काय करायचं करा, पण तुमचा प्रत्येकाचा जीव महत्वाचा आहे. गाड्या जाताना व्यवस्थित चालवायच्या आणि शांततेत जायचे. कुणाला कुठल्या पक्षाला, नेत्याला, जातीला टार्गेट करायचं नाही, बोलायचं नाही. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. चलो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या तारखेमध्ये मराठवाडा हा आरक्षणामध्ये गेला का, काय सांगता?
आज संपूर्ण मराठवाड्याचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, जो हैदराबाद गॅजेट लागू झालं तर त्या मराठवाड्यातले सगळे मराठे हे आरक्षणामध्ये जातात. आणि दुसरं सातारा संस्थांचं जे गॅजेट आहे त्यामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र हा त्यामध्ये जातो. या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले आले होते. शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा संस्थांच्या याच्याबद्दल एक महिना 15 दिवसाचा टाइम मागितला. मनोजदादांनी 1 महिन्याचा टाइम दिला आणि मनोजदादांनी राजे खानदानातलं म्हणजे आमच्या छत्रपती शिवरायांच्या वंशजांमधून एक व्यक्ती येऊन जर वचन देतोय तर दादांनी त्यांच्या शब्दावर आज उपोषण सोडलेलं आहे. आता पुढची जबाबदारी सरकारची, शिवेंद्रराजे भोसलेजींची. जे जे उपोषण सोडायला आले होते त्या सगळ्यांचे विशेष आभार. जे सगळे आमचे मावळे हे मुंबईला आले होते त्यांचे आभार. आमच्यामुळे मीडियावाल्या बांधवांचे काही काही जर त्रास झाला असेल आमच्याकडून तर त्यांची माफी मागतो. पोलीस प्रशासनाने आमची खूप काळजी घेतली, कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडू दिली नाही, आम्ही पोलिसांना त्रास होऊ दिला नाही. आणि आज आम्हाला आनंदाने गर्वाने आता आमच्या घरी जाण्यासाठी आम्ही मोकळे झालेलो आहे. अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. बढो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जरांगे पाटलांचा.
विशेष म्हणजे या येतांनी दोन बांधवांचं आमचं निधन झालं, जे शहीद झाले, ज्यामध्ये स्वर्गवासी देशमुख असतील, जे जुन्नर या ठिकाणी त्यांना हार्ट अटॅक आला आणि मुंबई येथे आमचे ठोंबरे म्हणून जे व्यक्ती आहे, लातूरचे बांधव आहे आपले, त्यांचा मृत्यू झाला. त्या दोघाही हुतात्म्यांना आपण श्रद्धांजली वाहू आणि सरकारने त्यांची एक मागणी मान्य केली की त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत आणि सरकारी नोकरीचं आश्वासन, तेही या ठिकाणी सांगायचं राहिलं होतं, तेही मान्य झालं.